तर समज द्यावी ना. एखाद्या आता मेंढरा आहे, ते काही जनावर आहे, ते त्यांना एक मेंढरू जरी गेलं तर चार पाच मेंढरा पकडल्या जातं, त्याला लगेच कारवाई होतं. तर समज दिली पाहिजे. हा, वारंवार करत असेल तर गोष्ट अलग आहे, पण पहिल्यांदा त्या भागात जातं आणि माहीत नसतं कोणतं वनक्षेत्र आहे आणि कोणतं चराईचं आहे हे माहीत नाही, आपण आखणी करून ठेवली नाही. तर ते फॉरेस्टवाल्याला तुम्हाला सूचना द्यावं लागेल का एकदम तुम्ही कारवाई न करता प्राथमिक त्याला सूचना द्या, मग कारवाई करा. दुसऱ्या.
महाराष्ट्र राज्य मेंढपाळ कुत्रा आर्मीच्या वतीने आपण हे आंदोलन करीत आहोत. आंदोलनाला उपस्थित माननीय माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ उर्फ ओमप्रकाश कडू, त्याचप्रमाणे महादेवजी जानकर साहेब हे आपल्यासोबत उपस्थित आहेत. तरी सर्व मेंढपाळ बांधवांना एक नम्र विनंती आहे, आपल्याला आंदोलन शांततेत पार पाडायचे आहे. कोणी गर्दी अथवा गोंधळ करू नये, ही नम्र विनंती. येळकोट, येळकोट. सदा मेंढपाळाचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.